Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे they play football. They play football. They play football. ते फुटबॉल खेळतात. ते फुटबॉल खेळतात. Second sentence, she cooks breakfast. She cooks breakfast. ती नाश्ता बनवते. Number 3, I brush my teeth. मी माझे दात घासतो. I brush. मी माझे दात घासतो. Number 4, he read a book. He reads a book. तो पुस्तक वाचतो. तो पुस्तक वाचतो. Number 5, I wake up early. I wake up early. I wake up early. मी लवकर उठतो. I write a letters. I write letters. मी पत्र लिहितो.
मी पत्र लिहितो. Number 7, he drinks coffee. He drinks coffee. तो कॉफी पितो. We watch TV. आम्ही TV बघतो. We watch TV. आम्ही TV बघतो. आम्ही TV बघतो. Number 9, she sings beautifully. She sings. ती सुंदर गाते. Number 10, we go to school. आम्ही शाळेत जातो. We go to school. आम्ही शाळेत जातो. आम्ही शाळेत जातो. ह्या सर्व वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवी असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.